डायरेक्ट ह्याचं उत्तर तुम्ही इथे किती मारू शकता, तर काय विचारलेलं आहे परिमिती, तर 12 गुणिले 4 48 उत्तर मारू शकता. कारण काय दिलेलं आहे बघा, कर्णाची लांबी. आता याला शॉर्ट ट्रिक कशी आहे ती पण मी इथे सांगतो की कसं मी उत्तर काढलं. एखादा समजा चौरस आहे, चौरसाचं काय असतं, चारही बाजू समान असतात. आणि दुसरी गोष्ट की कर्ण जो असतो किंवा तुम्ही म्हणू शकता की यांच्यामध्ये जे अँगल बनलेला असतो हे प्रत्येकाचे 90 असतात. तर हे चारही बाजू समान करून घेतल्या, 90 ए बनवल्या, तर हे किती होतं, तर ए रूट 2 हा जो कर्ण बनतो हा ए रूट 2 बनतो. तर चौरसाचा कर्ण ए रूट 2 बनतो. म्हणजे इथे काय दिलेलं आहे तुम्हाला की 12 रूट 2 हा कर्ण दिलेला आहे. तर तुम्ही म्हणू शकता की ह्याची बाजू किती असणार आहे, की रूट 2 जर काढला तर ह्याच्या डायरेक्ट बाजू तुम्हाला भेटतील 12 12 12. आपण त्याचं एक्सप्लेनेशन घेणार आहोत, हे फक्त शॉर्ट ट्रिक सांगत आहेत. तर आता परिमिती काय असते की चार भुजांची बेरीज म्हणजे परिमिती असते, ज्याला आपण इंग्लिशमध्ये सरकम्फरन्स किंवा पेरीमीटर, सॉरी याच्यासाठी पेरीमीटर म्हणू शकतो. ठीक आहे, तर हा पेरीमीटर आहे म्हणजे परिमिती आहे. तर 12 अधिक 12 अधिक 12 अधिक 12 किंवा 4a हा फॉर्म्युला असतो त्याला परिमितीला. 4a म्हणजे काय, 4 गुणिला एची व्हॅल्यू आपल्याला 12 भेटली, 12 12 चौक 48. तर हे झालं उत्तर. आता कसं डिटेलमध्ये काढायचं आपण ते शिकणार आहोत. तर कर्ण कसा हे येतो बघा, हा तुमचा चौकोन आहे, हा भुजा माहिती आहे तुम्हाला ए ए ए ए आहे. ठीक आहे, तर हा जर त्रिकोण आपण वेगळा काढला, हा जर त्रिकोण आपण वेगळा काढला तर हे काय येतं, पायथागोरसचा थेरम तुम्ही ते वापरू शकता की हा त्रिकोण जर वेगळा काढला तर हा कशा प्रकारे दिसेल, अशा प्रकारे दिसेल. हा कसा दिसेल, हा अशा प्रकारे दिसेल. ठीक आहे, ही बाजू ए, ही बाजू ए, आणि इथे काय झाला तुमचा 90 डिग्री अँगल तयार झाला. तर आपण काय करतो की ह्याचा वर्ग म्हणजे आपल्याला पायथागोरसचा थेरम माहिती आहे की एचा वर्ग प्लस, म्हणजे पायथागोरसचा थेरम काय म्हणतो की ए बी आणि सी असेल तर एचा वर्ग प्लस बीचा वर्ग बरोबर काय असतो, सीचा वर्ग. तर एचा वर्ग इथं ए तर एचाच वर्ग आहे, एचा वर्ग, या बीचा वर्ग म्हणजे ह्या ए ॲक्च्युली एच आहे कारण की चौरस आहे, बरोबर किती यायला पाहिजे, सीचा वर्ग. म्हणजे हे तुम्हाला समजा कर्ण आहे, हा कर्ण आहे, तर कर्णाचा वर्ग यायला पाहिजे. तर इथं एचा वर्ग प्लस एचा वर्ग किती झाला, 2 एचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग. तर कर्ण कसा येईल, कर्ण बरोबर ह्याला काय करावं लागेल तुम्हाला दोन्ही साईडचा वर्ग काढून घ्यावा लागेल. तर इथे काढल्यानंतर इथे किती राहतो 2 आणि इथे राहतो ए, बाहेर राहतो. तर ह्याचंच उत्तर काय येईल, ए रूट 2. याला तुम्ही असं पण लिहू शकता रूट 2 ए किंवा ए √2 असं त्याचं कर्णाचं उत्तर येऊ शकतं. ठीक आहे, डायरेक्ट तुम्ही ह्याच्यावरनं भुजा काढू शकता. आणि परिमिती तर सांगितलेलंच आहे की परिमिती म्हणजे काय, तर 4 गुणिला भुजा. तर विद्यार्थी मित्रांसाठी फक्त 199 रुपयामध्ये आपण इथे मेंबरशिप घेऊन आलेलो आहे यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज इथे बघू शकता आणि प्लस ह्याच्यामध्ये टेलिग्राम ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता, ज्याद्वारे मी तुमच्या व्हिडिओ तुमच्या शंकांचे निरसन करणार आहे. तर टेलिग्राम ग्रुपला जॉईन करण्यासाठी गणितच गणित 1 असं टेलिग्राम वरती जाऊन सर्च करा, त्याच्यामध्ये तुम्हाला मॅथ्सचा ग्रुप भेटेल, त्याच्यावरती तुम्ही तुमचे डाऊट्स पाठवू शकता. धन्यवाद.